कालिका परिवार आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते श्रींची महाआरती संपन्न झाली. अनोखा गणेश मंडळात ही महाआरती घेण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील श्री अनोखा गणेश मंडळाच्या बाप्पांची कालिका परिवारातील सदस्य आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अजय बन्सल यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे.
याप्रसंगी घनश्याम दास गोयल यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी अरविंद अग्रवाल, अरुण अग्रवाल, मनोज जिंदल, मंडळाचे अध्यक्ष अनिल गोयल, योगेश मनथना, संस्थापक अजय जगदीश भरतिया, कार्याध्यक्ष संजय अग्रवाल. मंडळाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक बन्सल यांनी कालिका परिवारातील सदस्यांचा सत्कार केला होता. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
जी महाआरती आपल्या शुभ हस्ते झाली, काय सांगाल सर?
सध्या गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात जालना शहरामध्ये साजरा होत आहे आणि आज या उपलक्षात मला अनोखा गणपती मंडळ इथे आज आरतीमध्ये येण्याचा सौभाग्य प्राप्त झाला. एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम इकडे बघायला मिळत आहे. 108 किलोची चांदीची मूर्ती, त्याच्यावर सोन्याचा पण वर्क केलेला आहे. त्याच्यासोबतच वेगवेगळी झांकी आणि सांस्कृतिक कार्यक्रम पण या गणेश मंडळनी आयोजित केलेला आहे. तर खरोखरी आपल्या भारताची, महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. त्यासाठी मी यांना खूप खूप अभिनंदन करतो आणि कौतुक करतो.